आणि स्वप्नात येऊन दाखवायला लागले की तू माझा पुनर्वसन कर, तू कमी पडणार नाही, तू कोणाला घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी उभी आहे.
तू सुरुवात कर फक्त.
की आज जो पण कोणी भक्त येतो इथं, जी पण इच्छा व्यक्त करतो ते इच्छा पूर्ण होतात.
My friend Adesh Patil best YouTuber, 1 million subscriber.
अरे thank you बाबा, तुझ्या तोंडात ना शक्कर घे ह्यो कुठला माप?
लवकरात लवकर
पाठीचा कंचा टेलर माप घेत, डोक्याचा घे.
आत्र्यांचा पण घेतं का मग माझं?
तुम्ही बघू शकता ब्लॉग जसा बंद झाला, ब्लॉग जसा बंद झाला.
रोशन आहे काय रोशन या?
काय बोलता, बघता ब्लॉग माझं. जे संत समिती आहे ना त्यांचे मंत्री आहेत मंडळी. मी यांचा
आदेशचे युट्यूबर फॅन सबस्क्रायबर सगळ्यांनी या.
हरीश भाऊचा लग्न आहे मंडळी.
कधी तारीख सांग ना.
9-10 एप्रिल नक्की या.
हा.
ते भंगारवाल्याला द्यायचे आता 300 रुपये येतील.
आणि यो बघा कसं आले घेऊन
वाला.
स्प्राईट वाला, बरोबर आहे ना? पाच पाच एकदाच घेऊ शकता. हॅलो मंडळी, good morning, have a beautiful day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी खूप दिवस झाले ब्लॉग नव्हते आपले, आता बऱ्यापैकी कंटिन्यू यायला लागलेत, त्याच्यामुळे सपोर्ट तसंच ठेवा आणि सगळे ब्लॉग बघा आपले. पहिला ब्लॉग पडला कसला होता आता मला पण आठवत नाही, काल आज पडलाय तो मुंबईच्या मॅचचा, तो पण बघा खूप सुंदर ब्लॉग झालाय. आणि आजचा ब्लॉग आणि याच्या पुढचा ब्लॉग असेल आपल्या आईच्या पालखीचा एकविरेवरचा, तो पण बघा. सो कंटिन्यू आपल्या सबस्क्रायबर करून ठेवा ज्यांनी नसेल केलं त्यांनी. सो आजचा ब्लॉग सुरू करतो, त्याचं कारण काय आहे ते तुम्हाला मी तर गाडीत गेल्यावर सांगतो ते. सो हे बघा, हे लोक बाहेरच थांबलेत कधीपासून. मला वाटतं मनीष आले का नाही काय माहिती, मनीष यायचा बाकी होता. आले ना, आले ना, आले ना वाटतं आले. हे बघ मागं मग जागा पण होणार नाही मी बसलं.
ए, आमच्या दादाचा लग्न आहे तर या तुम्ही.
अरे थांब ना, मी सांगितलं ना कशाला चालले तुम्ही, डायरेक्ट फोडली बातमी.
हे बघ, my friend
हा आला सगळे मजाच घालवली.
आम्हाला काय माहिती तुझी ती काय इंटरेस्टिंग बात आहे.
हा अरे काय तुझा वय काय लगीन मला हे काय चालले.
best, my friend Adesh
अरे
YouTuber
Patil best YouTuber, 1 million subscriber.
अरे thank you बाबा, तुझ्या तोंडात ना शक्कर घे सगळं.
लवकरात लवकर
पुढच्या 100 वर्षात
हा लवकर
खोडून टाकतो.
होतील त्याचे बोल.
खोडू आई खोडू का टाकला?
ये रे, ये रोशनला आणले अभ्यास करायला, दादा गणित कच्चा आहे.
मी काय बोलता, माग मला जागा होणार नाही, माग कोणतरी तुम्ही बस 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 याच पाहिजे होता मला.
तू गाडी चालव बघ, ये ये.
का त्यांनी गाडी चालवायला दिली माहिती का आता?
का
तू माग वैताग देशील आम्हाला म्हणून.
त्याला चालवता येत नाही ट्रॅफिक मध्ये.
नाही नाही चालवतो आता मी गाडी.
पण ज्याला गाडी चालवता नाही त्याने अजिबात पुढे नाही बसावा.
तू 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 अरे त्या कोंडेरीला
हा ते आता बरोबर आहे, ज्याला गाडी येत नाही.
ज्याला गाडी चालवता नाही तर त्याने पुढे तो आता घे, आता उतर उतर चल.
आहे नी 4 वेळा गाडी बंद पारले कोंडेरीला.
काय रे हे काय होते
हे नाही,
अरे मी
आता उतरला असताना
तिकडून ये,
इकडून येणार.
रोशनने मला ब्लॉग बंद करायला लावला.
अरे होय ना, तुझी गाडी
आता यांची भांगर चालले मंडळी, पुरं बसवल्या, पुरं बसवल्या, चालूच ठेवील मी.
तुझी गाडी आहे म्हणजे तुला काय मागे नाही बसता येत का?
यांची भांगर चालले मंडळी, पुरं बसवल्या.
असं काही नाही.
मग चले.
मी मागे पण बसतोय.
मग ये चल.
मग बस ना. मंडळी, का पुढे बसताना भांगर माहितीये का? सगळं ड्रायव्हर आहेत, ह्यो एकटाच सोडून. याला अशा लोकांना जे ड्रायव्हिंग करतात त्यांना माहितीये मागं बसलं वॉमिटिंग होतं. जे ड्रायव्हिंग नाही करत यांना काय हा?
अरे मग तिघ गाडी चालवतो, मग तिघांना वॉमिटिंग.
हा. सो मंडळी, तुम्हाला सांगायचं राहून गेलो, आम्ही चाललोय.
या का आदेशचे युट्यूबर फॅन सबस्क्रायबर सगळ्यांनी या.
हरीश भाऊचा लग्न आहे मंडळी.
तारीख सांग ना.
नाव 10 एप्रिल नक्की या.
सो आम्ही त्याच साठी चाललो, हरीश भाऊची शॉपिंग आहे, लग्नाची शॉपिंग म्हणजे जे झालेलं आहे सगळं, फक्त आणायला चाललोय. सो म्हटलं आताच ब्लॉग चालू करूया. सो सगळं जण या लग्नाला हरीश भाऊच्या. आता भेटूया पुढे. चला.
आदेश आम्हाला कुर्ता पण घेणार आहे.
हा, चला. तुम्ही बघू शकता ब्लॉग जसा बंद झाला, ब्लॉग जसा बंद झाला.
रोशन बोलताना उलटा होता पुढे, म्हणून मी गेलो त्याच्यासाठी. पुढं बसायला.
अरे मग कधीपासून तर भांडण चालू होतं मंडळी, जसा ब्लॉग बंद झाला तसा रोशनी दरवाजा खोलला.
बघ रे, बघ, माझ्यासाठी तो मागे आले.
सो असा सगळा आहे. स्वतः पटापट निघूया आणि भेटूया आपण पुढे. चला बाय. पेट्रोल पंपाचे ओनर इथं बसलेला. ओनर, हा नवीन बिझनेस चालू केला काय यावेळी? पेट्रोल पंपाचा नवीन बिझनेस चालू केला तुम्ही?
झोपेतून उठून आलेले
अरे पण तुम्ही एवढा मोठा पेट्रोल पंप, ती मागची खुर्ची तर नीट ठेवायची का नाही माणसाने?
अरे ती मनीषनी ती भंगारवाल्याला द्यायची आता 300 रुपये येतील सामान आणू.
कुठला सामान?
आम्ही बोलले खरे ओनर हा काय खरे ओनर.
अरे
आम्ही काम
खरोखर ओनर आहात काय? तुला काय तुला काय माहिती?
आम्ही कामाला
अरे जा लाडू देत इथं.
चल टाकली घ्या.
काय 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 ना मंडळी, आता आम्ही भिवंडीला आलेलो आहोत सिटी टेलरच्या इथं. यांचा काय काय विषय?
मॅप माप तांबरे तसंच थांब.
ह्यो कुठला माप? पाठीचा कंचा टेलर माप घेत, डोक्याचा घे.
नवीन आहे ना.
आत्र्यांचा पण घेतं का मग माझं?
हे काहीतरी परला इथल्या निघला, ह्यो मागचा कुठला पकड ना, काहीतरी निघले.
थांब, लपडा झाला.
ए, अरे बाबा, कुठे आले ना का मस्ती करू.
अरे मस्तीने मी असं टेकलो, डायरेक्ट निघला.
ए, रोशन.
याने अभ्यास करायला घेतला इथला.
कुर्ता घ्यायचा काय?
कुर्ता घ्यायचा, कांचा कलरचा घेऊ.
आदेश सबस्क्रायबरला विचार.
हा? काय?
हा वाला कुर्ता
सबस्क्राईब.
नाही नाही, बरोबर नाही. या बोलतो चटर मटर.
Simple and
me suggest करू, एक कुर्ता तर नाही आहेत का पुढं?
कुर्ता नाही, ते पॅन्ट पीस.
पॅन्ट पीस यो रोशन जाधव.
पॅन्ट पीस खालती आहे रे, ते पॅन्ट
मंडळी, आमचा नवरदेव कुठे आहे? त्याला गवस जरा मी. नवरदेव कुठे आहे? त्याला गवसून ते कुठे गेला नवरदेव? लय आतमध्ये गेले. हा, इकडे बरी एसी आहे ना.
कपडे घेऊन झाल्या, फक्त घ्यायला आल्या. पक्क कुर्ते शिवल्या त्यांनी, डझन 15 का 16 कुर्ते शिवल्या, कशाला शिवल्या देव जाणे, लग्नाला तर घालणार नाही. सो आता बघूया. आलं बघ, आता तुझा एक एक कुर्ता यायला लागला. बाबा फुल पुरं यार, फुला फुलांच्या बांधून आहे मला.
काम आहे.
अजून लावटीत ना आम्ही निघलो नाही. पोरात थकल्यानंतर स्टारबक्सची कॉफी प्यायला आल्या जरा आम्ही जरा.
स्टारबक्सच्या कॉफी पेक्षा जास्त सुख भेटतंय आपल्याला.
आता आम्ही आल्या काय रे उसाचा रस पियाला. सो आता भेटूया उसाचा रस ना.
दुसरं कुठे आहे ते?
मंडळी, आता आपण आलो आहोत भिवंडीतच जॉलीच्या इथे आणि आता इथे लग्नाचे कपडे घेणार, ते तुम्हाला दाखवणार नाही कारण ते सरप्राईज असले. बट ऑब्विसली नाही तर भाऊ बोलाल हातात लग्नाचं कपडे दाखवलं तर लग्नाला काय घालू बोलाल, त्याच्यामुळे ते दाखवणार नाही, पण तुम्हाला दाखवतो. इथे आल्या ना भाऊला नुसती खुशी झाली. अरे भाऊ, अरे भाऊ, इकडं बघ, अरे किती लाजत, अरे इकडं बघ. हा असा यांचा काय चाललंय देव जाणे बाबा. हा मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत वायले बिर्याणीला आणि यो बघा कसं आले घेऊन.
स्प्राईट वाला.
स्प्राईट वाला बरोबर आहे ना? पाच पाच एकदाच घेऊ शकता. याचा घे, याचा मोबाईल घे. नाही, हे सगळं नॉनव्हेज वाला आहेत मंडळी, ही माझी व्हेज आहे, कारण आपल्याला संध्याकाळी पूजेला पण जायचं त्याच्यामुळे. बाकी I love chicken, but ठीक आहे, एक दिवस चालतं.
एक नॉनव्हेजची खाले, आता व्हेजची खालाय.
नाही रे नाही मंडळी, खरंच व्हेजची आहे. आणि आता आम्ही आलो आहोत वायले बिर्याणी हाऊस. सो आता भेटूया आपण एन्जॉय करूनच. नाही सगळी मंडळी आपली.
क्या म्हणले खायला?
हा चला. सो हे मंडळी, दुपारी ज्यासाठी मी व्हेज बिर्याणी खाल्ली होती जसं तुम्हाला मी म्हटलं, सो आता मी चाललेलो आहोत राया गावात. राया गावात आला आपला टिटवाळ्याच्या पुढे, बऱ्याच लोकांना माहिती असेल, टिटवाळ्याच्या पुढे गुरवली, गुरवलीनंतर राया येतो. सो आपण जरा रायाला वर्धापन दिन आहे गावदेवी मंदिराचा. सो आपण तिकडे झालो, आपल्या तिकडनं इन्व्हाइट आलेला आहे. सो आता पटापट आपण निघूया आणि भेटूया आपण त्याला आता रायाला. चला, आता आपण राया गावात पोहोचलेलो आहोत आणि आपल्या बरोबर होते आज भूषण भाऊ, नयन भाऊ, समर भाऊ, बुवा लोक पण आपल्या बरोबर. <laughs> याचं नाव विसरलं मी. पुढच्या टाकायचे ना रे. सो आता पोचलो ते बघा तिकडे चालू आहे. सो आता भेटूया पुढे, चला. तिकडे आलो ते बॅनर वगैरे दाखवायचे राहून गेले आणि आता आपल्याला घ्यायला वैभव भाऊ आलाय. वैभवनीच आपल्याला इन्व्हिटेशन दिलं होतं आणि आता आपण पोहोचलेलो आहोत. हे बघा, आई गावदेवी मंदिर राया, पुजारी संजय दादा यांचेच काकाचा मुलगा आहे वैभव संजय. सो आता आपण पोहोचलेलो आहोत आणि आपले मंडळी पुढे गेलेले आहे. तर पटापट जाऊया आणि भेटूया पुढे. आपण आले आल्याच आपल्याला बघायला भेटले जे संत समिती आहे ना, त्यांचे मंत्री आहेत मंडळी. मी यांचा रिसेंटली TV9ला एक हे सुद्धा बघितलं होतं, म्हणजे जे नाशिकचे आहेत मला वाटतं, तिकडचे संतांचे मंत्री आहेत. तर ते सुद्धा आले कमिटीचे, म्हणजे संत कमिटीचे. नाव मला पण एक्झॅक्टली माहिती नाहीये, पण तुम्हाला मी सांगतो. सो असं सगळं आहे.
आता आपण राया गावात आलेलो आहोत. ये ना वैभव, फालतू नको ना. तर म्हणजे आपण राया गावात आलेलो आहोत आणि या रायगावात आपल्याला वैभव भाऊने बोलवलं होता आणि त्यांचा गावदेवी मंदिराचा 10वा वर्धापन दिन सोहळा होता. आणि जे इकडचा कारभार आणि जे बोलतात ना एका ज्येष्ठ व्यक्ती, ते आमचे दादा म्हणजे वैभवच्या काकांचे मुलं, तर ते काका सांगतात आपला. काका, गावदेवी मंदिराची काय हिस्ट्री आहे या?
हे गावदेवी मंदिर हे पुरातन कालाचं आहे. एका आदिवासीला एक शेतामध्ये मूर्ती मिळाली होती. त्यानंतर त्यांनी ती शेतामध्येच आपले बसवली होती आणि तिचं काय हे केलं नव्हतं. आम्ही मनात वेळोवेळी स्वप्नात येऊन दाखवायला लागली. ही इच्छापूर्ती देवी आहे आणि स्वप्नात येऊन दाखवायला लागली की तू माझा पुनर्वसन कर, तू पुढाकार घे, तू माझ्या मंदिराचा हे कर. असं माझ्या स्वप्नात जवळजवळ 6 महिने वर्षभर होती. त्याच्यानंतर मग मी गावाला नवरात्री जाऊन, नवरात्री होती त्या दिवशी सगळ्यांना आलासपण करून सांगला का आपल्याला गावदेवी मंदिराचा पुनर्वसन करायचं आहे.
पुनर्वसन करायचं.
त्यासाठी मी स्वतःने 51,000 रुपये देखील होते. पण गावाले 2 वर्ष दुर्लक्ष केला. काही कारणास्तव जागेचा पण थोडासा इश्यू होता, त्याच्यामुळे पण मला त्या गोष्टीचा बरेच वेळ असा दाखवून द्यायला लागली देवी आणि माझ्या जेवढ्या इच्छा होत्या त्या इच्छा पूर्ण करत राहिली. आणि ती वेळोवेळी बोलायला लागली, तुला काही कमी पडणार नाही, तू कोणाला घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी उभी आहे, कितीही अडचणी आल्या तर मी तुझ्यासाठी गंभीरपणे उभी आहे, कोणी नसू दे तू.
तू सुरुवात कर फक्त.
वेळोवेळी बरेच लोक आहे, आम्ही मंडळ सुद्धा बनवला होता, पण ते मंडळातून लोकांनी नावं देखील लोकांना घाबरून ती काढायला लावली होती. आणि मी असं माझ्या स्वतःला वाटत की मी एकटाच पडलो होतो, पण ती वेळोवेळी स्वप्नात तेच सांगत, तू पुढाकार घे, तू काही घाबरू नको, मी सतत तुझ्या पाठीशी उभी आहे, तू काही घाबरू नको. असे वेळोवेळी करून मी माझे काका सुरेश आंबू पाटील त्यांना मी सांगितले, काका कोण नाही तर तू माझा घरचा म्हणून तरी माझ्यासाठी उभा राहा. आणि ते अजून माझे 5-6 मित्र देखील होते गावातले, ते मला सपोर्ट केला आणि त्या सपोर्टातून आम्ही या मनावर घेऊन आणि आई गावदेवी मंदिराची स्थापना केली आणि मंदिराचा पुनर्वसन केला.
आईचं मंदिर आपण स्थापना केली.
आज जो पण कोणी भक्त येतो इथं, जी पण इच्छा व्यक्त करतो ते इच्छा पूर्ण होतात. आणि हे माझ्या तर एवढ्या वेळेला माझ्या सर्व इच्छा आणि माझी आई जवळजवळ मरणाच्या स्टेपला होती त्यावेळेस सुद्धा मी इथे येऊन ती इच्छा व्यक्त केली होती. त्यावेळेस म्हणजे डॉक्टरही नकार दिला होता, पण आईने एवढा हे केला की आईचं दर्शन घेतल्यानंतर मला स्वप्नात येऊन दाखवून दिलं ते, पोरा घाबरू नको, 15 ते 30 दिवसात तुझी आई बरी होणार, जसा म्हणा तू आई बोलतो ना तशी तुझी आई मी जगवणार, टेन्शन हे डोक्यातून काढून टाक आणि तू तुझी देवपूजा चालू ठेव. आणि त्याच पद्धतीने आजपर्यंत आम्ही हे आज 10वा वर्ष आहे देवीचा मोठे आनंद आणि भक्तिभावाने उत्सव साजरा करतो.
10वा वर्धापन दिन.
अनेक भक्त येत असतात, जवळजवळ 1,500-2,000 पब्लिक येत असते. दुपारपासून इथं जागरण गोंधळ, आम्ही होम हवन आणि सगळ्या गोष्टी इथे आपल्या हरिकीर्तन वगैरे असतोय, संगीत भजन वगैरे असते. आणि या चिंचोली परिसरातून, निंबोली परिसरातून, वजुर्ली परिसरातून, गुरवली परिसरातून महिला देखील या सर्व सहभागी होतात आणि सर्वच मंडळी आपली भाविक भक्ती दर्शन, सर्वांची इच्छा
सहभागी होतात.
Hello hello
पूर्ण अशी इच्छापूर्ती देवी आहे.
सो मंडळी, असा या देवीचा महिमा आहे.
hello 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 hello.
गावदेवी मंदिर आहे त्यांच्या गावातलं आणि आज त्या वर्धापनाला 10 वर्ष झालेले आहेत. आणि खरंच ते देवीचं रूप तुम्ही बघा, तुम्हाला बघितल्यानंतर सुद्धा ते दर्शन घेऊन कळतं की किती जागरूक देवस्थान आहे. तुम्हाला मी देवीचं दर्शन करून देतो. तुम्ही आई गावदेवी माते की. सो असं तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये देवीचं दर्शन घेऊ शकता.
आणि दादा नक्कीच देवीचं दर्शन घेतल्यानंतर वाटतं की देवी जागृत येते. आणि आता मीही दर्शन घेतो आणि आपण भेटूया पुढे. चला. आणि इकडे पूजा सुद्धा केलेली आहे, स्वतः भेटूया दर्शन. तरी असा काहीसा देव मंदिर आहे, बाहेरून मस्त सजवलेल्या फुलांनी. इकडे पण बघा फुल सजवलेलं आहे. आणि मंडळी इकडे पूर्ण जेवणाची व भंडाऱ्याची व्यवस्था आहे. बघा किती टोप जेवण वगैरे सर्व काही आहे. चला काय ना नाही यांची फॅमिली बघा मंडळी. आल्यापासून मला एकदा ब्लॉग बनव, ब्लॉग बनव. एकदा काय बोलता, बघता ब्लॉग माझं आहे ना, आहे आहे. चला सगळं सगळं आतमध्ये आम्ही घेतो का सगळ्यांना माझ्या बरोबर ना, काढू ना फोटो आपण. फॅमिली आहे मंडळी वैभव भाऊंची आणि त्यांचे काका वगैरे आणि मंदिराचे सर्व हेच बघत असतात, हे सुद्धा आहेत. आणि तुम्ही देवीचं दर्शन तर मगाशी घेतलंच. सो अशी सगळी फॅमिली आहे त्यांची. धन्यवाद मंडळ आभारी.
हे ना तशी अरे या उभा राहा जरा.
नुसता सुंदर चेहरा दिसल्यानंतर.
आणि मंडळी तुम्ही बघू शकता इकडे भंडाऱ्याची सुद्धा सेवा दिली जाते. दुपारी पण असतं, संध्याकाळी पण जेवण म्हणजेच भंडारा असतो. आणि खूप भाविक लोक इकडे भंडाऱ्याचा सुद्धा लाभ घेतात. आणि आता आपला आजचा ब्लॉग इथेच संपवून मी निघतो घरी. भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.